नाशिक लोकसभेच्या जागेवरून महायुतीचा उमेदवार कोण असणार याचा सस्पेन्स गेल्या काही दिवसांपासून कायम आहे. या जागेसाठी shinde गट आणि भाजपमध्ये रस्सीखेच सुरू आहे. पण आता chhagan bhujbal यांनी नाशिक लोकसभेच्या रिंगणातून माघार घेतली आहे. त्यांनी शुक्रवारी मुंबईत घेतलेल्या पत्रकार परिषदेत ही घोषणा केली. यावेळी chhagan bhujbal यांनी नाशिकच्या जागेसाठी आपलं नाव अमित शहा यांनीच कशाप्रकारे सुचवलं आणि याचा सगळा घटनाक्रम.
मी या नाशिकच्या उमेदवारीच्या संदर्भात पूर्णपणे माघार घेतलेली आहे. मी माघार घेतो याचा अर्थ असा नाही की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानेच माघार घेतली.
छगन भुजबळांनी नाशिकचा तिढा सोडवला की वाढवला हा प्रश्न उपस्थित होतोय. nashik loksabha मतदारसंघ महायुतीमधील कोणत्या पक्षाला मिळणार याचा तिढा अनेक दिवसांपासून आहे. शिंदेंची शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसनंही नाशिकवर आपला दावा ठोकलाय. मात्र निवडणूक जवळ येत असूनही तिढा सुटत नाही हे पाहून छगन भुजबळांनी स्वतःहून माघार घेत असल्याचं जाहीर केलं. पण असं असलं तरी शिंदेंच्या शिवसेनेसमोरील अडचणी कमी होण्याऐवजी वाढल्यात. माझी माघार मात्र राष्ट्रवादीची नाही अशी गुगली टाकत छगन भुजबळांनी सस्पेन्स वाढवला.
नाशिकचा काही तिढा सुटलेला दिसत नाही. आता जेवढा अधिक उशीर होईल तेवढं नाशिकच्या सीटचं जे आहे नुकसानसुद्धा होऊ शकतं. त्याच्यामुळे ताबडतोब निर्णय घेणं मला वाटतं गरजेचं आहे. मी या नाशिकच्या उमेदवारीच्या संदर्भात पूर्णपणे माघार घेतलेली आहे. मी या निवडणुकीतून माघार घेतलेली आहे.
तुम्ही उमेदवारी माघार घेत आहात. महायुतीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला राज्यात चारच जागा आहेत लढायला मिळत आहेत.
मला काही कल्पना नाही. मी माघार घेतो याचा अर्थ असा नाही की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानेच माघार घेतली, दुसरा उमेदवार राष्ट्रवादीचा येऊ शकतो.
नाशिक लोकसभेची जागा हेमंत गोडसेंच्या रूपानं शिंदेंच्या शिवसेनेकडे आहे. मात्र एकनाथ शिंदेंच्या बंडामुळे शिवसेनेची ताकद घटल्यामुळे भाजपनं नाशिकसाठी दावा ठोकला. यासाठी नाशिकमधील भाजपच्या आमदारांसह पदाधिकाऱ्यांनी देवेंद्र फडणवीसांची भेट घेतली होती. मात्र भाजपाकडे प्रबळ उमेदवार नसल्यामुळं राष्ट्रवादीच्या छगन भुजबळांचा पर्याय पुढे आला. नाशिकच्या जागेसाठी आपलं नाव अमित शहा यांनीच कशाप्रकारे सुचवलं याचा घटनाक्रम भुजबळांनी विस्तारानं मांडला. भुजबळांनी पत्रकार परिषद घेत ajit pawar आणि एकनाथ शिंदेंची अडचण वाढवली. उमेदवारीचा निर्णय राज्याचं नेतृत्व जाहीर करू शकलं नाही हे भुजबळांनी दाखवून दिलं. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना हेमंत गोडसेंचं बंड थंड करता आलं नाही हे अधोरेखित केलं. गेल्या 3 आठवड्यांपासून महायुतीत कसा घोळ सुरू आहे हे मांडलं. तिकीट वाटपात भाजपा नेतृत्वाचाच कसा वरचष्मा आहे हेही दाखवून दिलं.
नाशिकच्या जागेची चर्चा सुरू झाली.
आणि अजितदादा म्हणाले की आम्ही सांगितलं की आमचे आमदार आहेत खाली, आम्हाला ती सीट द्यावी. त्यांनी विचारलं की कोण आहे तुमचा उमेदवार, तर आम्ही सांगितलं त्यांना की माजी खासदार समीर भुजबळ उमेदवार असतील. तर त्यावेळेला त्यांनी सांगितलं अमित शहा नाही, तिथे chhagan bhujbal उभे राहतील. बरं, हे सांगता ते खरं आहे का, तिथे दिल्लीत असं ठरलं आहे? याची शहानिशा करण्यासाठी मी देवेंद्र फडणवीसांना फोन केला. अहो, आणि त्यांना सांगितलं आपण समीर भाऊला उभं करूया नाशिकला. ते म्हणे नाही, तुम्हालाच उभं राहायला सांगितलेलं आहे केंद्रातून. म्हटलं नक्की? हो म्हणे, तुम्हालाच उभं करा. मी बावनकुळेंना विचारलं, बावनकुळे मी होतो ना तिथे, मोदी साहेबांचा निरोप होता आणि अमित शहा साहेबांनी सांगितलं की तुम्हाला उभं राहायचं आहे म्हणून. मी होतो त्या मीटिंगमध्ये. बरं, म्हटलं मी जस्ट कन्फर्म करून घेतलं, खात्री करून घेतली नक्की आहे का, आणि त्याप्रमाणे आम्ही कामाला लागलो.
दरम्यान शिंदेंच्या शिवसेनेचे खासदार हेमंत गोडसेंनी लोकसभेच्या उमेदवारीसाठी देव पाण्यात ठेवले. गेल्या काही दिवसांपासून ते सातत्यानं देवाचा धावा करतायत. नाशिकच्या काळाराम मंदिरात दर्शन घेतल्यानंतर त्यांनी अयोध्या वारीही केली. त्यानंतर हेमंत गोडसेंनी त्र्यंबकेश्वर गाठत त्र्यंबक राजाच्या चरणी लीन झाले. विधिवत पूजा करत लोकसभेच्या उमेदवारीसाठी महादेवाला साकडं घातलं. उमेदवारीच्या आशेनं हेमंत गोडसेंनी आदिवासी पाड्यांवर प्रचार सुरू केलाय. तसंच भुजबळांनी माघार घेताच गोडसेंनी नाशिकमधील भाजपा नेत्यांची भेट घेतली. आमदार राहुल ढिकलेंच्या निवासस्थानी जात चर्चा केली.
मला असं वाटतं का निश्चित त्यांनी योग्य वेळी योग्य निर्णय घेतला, कारण आज महाविकास आघाडीचे उमेदवार जाहीर होऊन 3 आठवडे झाले, त्यांचा प्रचार सुरू आहे आणि इकडं महायुतीचा अद्याप तिढा सुटलेला नव्हता आणि त्यांनी मला असं वाटतं का आता आज एक महिना राहिलेला आहे आणि त्यामध्ये 450 गावं, 455 गावं, महापालिका, 4 नगरपालिका, कॅन्टोन्मेंट इतक्या सगळ्या लोकांपर्यंत पोहोचणं ही निश्चित एक तारेवरची कसरत होणार आहे. परंतु या पलीकडं आणखीन त्यामध्ये विलंब नको व्हायला यासाठी मला असं वाटतं की त्यांनी योग्य वेळी योग्य निर्णय घेतला.
करतील ना, करावं लागेल, करावंच लागेल. कारण त्यांच्या पण सीट आता आमच्या इथं तटकरे साहेबांची सीट आहे, आम्ही पण ते करतोय ना काम, एक पाऊल पुढे टाकून आम्ही काम करतोय. मग ज्या ज्या ठिकाणी ज्यांच्या ज्यांचे उमेदवार आहेत, आता सुनेत्राताई पवार तिथं आम्ही परवा गेलो होतो प्रचाराला, त्यानंतर आढळराव पाटील आम्ही प्रचाराला गेलो होतो. म्हणजे जिथे त्यांना आवश्यकता आमच्या तिथं आम्ही जातोय, आम्हाला जिथं येते तर त्यांनी यावं, याच्यामध्ये 45 पार आपण करू शकतो.
एकूणच छगन भुजबळांनी एका पत्रकार परिषदेतून अनेक पक्षी मारल्याचं दिसून येत आहे. कारण माघार घेताना त्यांनी नाशिकच्या उमेदवारीबाबत काय काय घडलं हे स्पष्टपणे मांडलं. तसंच स्वतः माघार घेतली पण राष्ट्रवादीनं नाही हे सांगत शिंदेंच्या शिवसेनेला गॅसवर ठेवलंय. त्यामुळे आता महायुतीत नाशिक लोकसभेची जागा नक्की कोणाला मिळणार? समजा ही जागा शिंदेंच्या शिवसेनेला सुटली तर राष्ट्रवादीसह भाजपा कार्यकर्ते काम करणार का, हे प्रश्न या निमित्तानं उपस्थित होत आहेत.
Kiran Tajane, Pudhari news, Nashik.